सर्व पत्रकारांचे मी मनापासून स्वागत करते. मी अन्नपूर्णा दत्तप्रसाद कोरगावकर. येत्या 2 तारीखला सावंतवाडी नगर परिषदेचे इलेक्शनमध्ये नगराध्यक्षपदासाठी मी इच्छुक आहे म्हणून सर्व पक्षाला मी विनंती केली. असं असताना मी आता अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेली आहे आणि आपण सर्वजण माझ्यासोबत आलेले आहात. खूप खूप धन्यवाद. आणि मला खूप चांगलं काम करून सावंतवाडी शहराला न्याय द्यायचा आहे, हे माझी इच्छा आहे.
सावंतवाडी शहरात मागील अनेक वर्ष तुम्ही मॅडम राजकारण सामाजिक क्षेत्रात आहात. लोकांचा तुम्हाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. लोकांची अशी एक मागणी आहे की नगराध्यक्षपदी तुम्ही व्हावं. नेमका काय पाठिंबा आहे आणि लोकांची काय प्रतिक्रिया आहे?
माझ्याकडे सावंतवाडी शहराच्या नागरिकांचं खूप प्रेम आहे, आशीर्वाद आहे. सावंतवाडी एक वेगळं संस्कृती आहे. नगराध्यक्ष म्हणजे पूर्ण सावंतवाडी शहराचं पालक म्हणून मानलं जातं. पालकांनी मुलांना कसं सांभाळावे, त्यांना चांगलं संस्कृती शिकवायची आहे, त्यांना चांगलं रोजगार द्यायचा आहे, प्रत्येक घराघरात लक्ष्मी आणायची आहे, सावंतवाडी शहराला एक वेल नोन एक सिटी म्हणून बनवायचं आहे, हे माझे विजन आहे. माझे स्वतःचा IT company, गोसोरसारखी कंपनींना आपण अलायन्स करून आम्ही स्वतःचा IT company आहे कृषी माध्यमातून. आत्ता माझे 120 स्टाफ माझे स्वतःचा आहे. असं मला रोजगार सावंतवाडी शहराला द्यायचं आहे. इथलं मुलांना इथेच रोजगार दिलं तर प्रत्येक घराघरात मला एक चांगलं त्यांना एक न्याय द्यायला मिळेल, त्यांना रोज संधी द्यायला मिळेल आणि सावंतवाडी शहरात एक वेगळं एक स्थान द्यायला मिळेल असं मला वाटतं.
एकूण तुम्ही आतापर्यंत सामाजिक केलेलं काम असेल, राजकीय भारतीय जनता पक्षासाठी सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे, मग नेमकं असं काय कारण आहे की भाजपाने तुम्हाला उमेदवारी नाकारली?
मी 2015पासून 3 वर्ष भारतीय जनता पार्टीचे तालुका महिला अध्यक्ष म्हणून काम केलं. तेव्हासुद्धा नवीन चेहरा आल्यामुळे मला वगळलं गेलं आणि मी अपक्ष लढवली आणि उपनगराध्यक्षाचे काम करायची संधी मिळाली. पण मला समोरच्या पक्षातून चांगलं ऑफर असले तरीसुद्धा मी म्हटलं आमचं कष्टाचं पैसे आहे ते आमच्याकडे राहणार आहे, म्हणून मी सत्तेसाठी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचं 8 होते आणि विरोधी पक्षात 8 होते. सत्ता अपक्षाच्या हाती असताना सुद्धा मी त्यांना मदत करून मी त्यांना मदत केलेली आहे. आतासुद्धा तेच झालं की आमचं सामाजिक कार्य आहे, तुम्हाला तुम्ही सगळेजण जाणतात, तरीसुद्धा नवीन आलेल्या चेहऱ्याला त्यांनी प्राधान्य देऊन त्यांनी तिकीट दिलेले आहे. पण जनता आणि काही पक्षाचे सर्व पक्षाचे भरपूर जण माझ्यासोबत आहेत, हे निश्चितच तुम्हाला येणारे 3 तारीखला दिसून येईल. हे दिशेने आमचं वाटचाल चाललेली आहे.
भाजप पक्ष सोडून कुठं इथल्या इतर पक्षाकडून?
आहे ना, कशाला नाही आहे. खूप मी आता पक्षाचे नाव घेत नाही आहे, पण आपण खूप भारतीय जनता पार्टीवर प्रेम केलेलं होतं आणि त्याच्यामुळे आमचे पहिल्यापासून भारत मोदी साहेब आणि आता आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आहेत आणि नारायण राणे, सगळे मी सर्वांचे, नितेशजी राणे, सगळ्यांची म्हणजे काम करायचं पद्धत मी सगळ्यांची ऑनलाईन बघत असते आणि मी त्यांचा आदर्श किंवा त्यांचं कसं काम करायचं पद्धत मी अभ्यास करत असते. पण असं असताना त्यांनी बाकीच्या पक्षांचं काय झालं, मी पहिले त्यांच्याकडे गेली नाही आहे. त्यांनी ऑफर दिलं तरी इथे काय झालं, इंटरव्ह्यू घेतलं गेलं आणि तुमच्यासारखी चेहरा नाही आहे, असं नाही तसं नाही असं वगैरे म्हणून आम्हाला होल्डवर ठेवलं आणि लास्टला त्यांनी मला OBCचं कारण सांगितलं. मी त्यांना सांगितलं की माझे OBC नाही आहे, मी कर्नाटकचे असल्यामुळे माझे ओपन कॅटेगरीमध्येच आहे, हे मी त्यांना सांगितलं होतं. Whatever it may be, me positively विचार करते, होणार ते चांगल्यासाठी आणि होणारही चांगलंच होणार आहे हे विचार करून मी <clears throat> काम करत आहे.
आपण म्हणताय की आपण पॉझिटिव्हली विचार करताय, मग आता भाजपने आपली उमेदवारी डावललेली आहे, तर भविष्यात निवडून आल्यानंतर तुम्ही भाजपची साथ देणार की सोडणार?
तसं मी माझं काही विचार करत नाही आहे, पण सावंतवाडी शहराला न्याय द्यायचा असेल तर कोणतरी गॉडफादर पाहिजे. पहिलं सावंतवाडी जनतेचे आशीर्वाद घेते आणि ते खुर्चीला न्याय देण्यासाठी मी सर्व पक्षांच्या नेत्यांसमोर मी हात जोडणार आणि त्यांच्याकडनं मी रोजगारासाठी आणि डेव्हलपमेंटसाठी त्यांच्याकडे मी नतमस्तक होणारच आहे.
सावंत.
विजन इथल्या युवकांना रोजगार द्यायचा आहे, चांगलं संस्कृती वाढवायचं आहे, 24 तास पाणीचे आहे, अंडरग्राऊंड वायरिंगचे आहे, युवतींना एंटरप्रेनरशिप आहे, चांगलं आरोग्य सुविधा आहे, चांगलं वॉशरूम बनवायचं आहे, मग इथलं मुलांना जिल्हा परिषदची शाळा नगरपालिकेमध्ये वर्ग करून त्यांना चांगलं करायचं आहे, ओपन जिमची आहे, त्याच्यानंतर तुम्हाला योगा सेंटर्स आहेत. असं खूप विजन ठेवून मी काम करते. त्याच्यामुळे सावंतवाडी शहरावर मी प्रेम केलेले आहे. स्वच्छ स्वच्छ ऑलरेडी आहे, पण अजून स्वच्छ 57 किलोमीटरचे शहर आपले आहे. अजून गल्लीबोळात कुठे रस्ता नाही तर त्यांना रस्त्याची सुविधा करायचं आहे. समृद्ध, सशक्त आणि सुंदर सावंतवाडी शहर मला बनवायचं आहे. हे सावंतवाडी शहरवासियांचे प्रेमामुळे होणारच आहे.
आपलं व्हिजनच आहे. अशा वेळी तुमच्यासारख्या एका सुशिक्षित आणि सामाजिक ज्या सगळ्या काही समस्या असतात ज्याचा जाण असलेल्या उमेदवाराला भाजपने डावललं आहे, तर भाजपने तुमच्यावरती अन्याय केला असं मला वाटतंय काय?
कसं असतं, राग हे स्वतःला मारक असतात. त्याच्यामुळे प्रेम केला काय आपलं जबाबदारीने आपण ते करू शकतो. हे आमचे आईवडिलांनी शिकवले शिकवण आहे. त्याच्यामुळे प्रेमाने शहर जिंकायचं, मग आपलं नेते मंडळी आहेत त्यांचे मन जिंकून सावंतवाडी शहराला न्याय द्यायचा आहे.
झालं ना?
Thank you.